एक आई आपल्या दोन मुलांसाठी वरण भात बनवते.
हा.
छान मस्तपैकी फोडणीचं वरण आणि भात. हां, खातो ना, तसंच एक आई आपल्या दोन्ही मुलांसाठी बनवते.
आणि मी हे खातो.
हां, त्यातला एक मुलगा काय करतो, त्याच्या आईला म्हणतो, आई कसं वरण बनवलं ना, त्याच्यात मीठ आहे ना काही आहे, काही छान नाही बनवलं. हां,
आता नाही म्हणत आता आप्पा.
ऐक ना, ऐक ना, तू गोष्ट ऐक, मग नंतर मला बोल. हां. तो म्हणतो की कसं वरण बनवलं, इतक्या वर्षांपासून तू वरण बनवते आणि तू बिलकुल चांगलं नाही बनवलं, मला तर बिलकुल आवडलं नाही आई, शी, सगळी मजा घालवली तू. आणि दुसरा मुलगा म्हणतो, आई किती मस्त वरण भात बनवला, मला तर खूप आवडलं, पण याच्यात थोडंसं मीठ कमी आहे, थोडंसं मीठ असलं असतं ना मग तर खूपच छान झालं असतं, पण मस्त मजा आली आज. तर तुझी बारी, मग काय बोल.
आता नाही करत आता आई आई आईता समोर आता नाही बोलत आता.
असं नाही बोलायचं असतं का? बरं, आईला मग कसं बोलायचं असतं?
तर व्यवस्थित बोलत आता, मग काय आपण सगळं काम करते.
हो का? बरोबर. <laughs> असंच आहे. ज्यावेळेस एखादी गोष्ट बनते ना, एखादी गोष्ट आपल्यासाठी कोणी काही करतं ना, तर त्याच्यामध्ये जरी थोडीशी कमी असली ना, ती सांगण्याची एक पद्धत असते. ही पद्धत आपण नेहमी शिकून घ्यायला पाहिजे. आपल्या हातून समजा एखादी गोष्ट घडली, ती चुकीनेच घडते, कोणी मुद्दाम तर काही करत नाही. म्हणून कोणी आपल्यासाठी काही गोष्ट केली आणि त्याच्यामध्ये थोडीशी कमी असली ना, मग ती सांगण्याची एक पद्धत शिकून घ्या. ती पद्धत गोडीची पण असू शकते. आणि जर आपण गोडीनं बोललं, अवधूत, आपण गोडीनं बोललं आईला, तर आई आपलं सगळं काम करते की नाही, है ना? आणि आपण जर चिडून बोललं, मग आईला कसं वाटतं?
छान नाही वाटत.
छान नाही वाटतं, है ना? असंच तर.
आणि आई आप्पा आपण व्यवस्थित बोलते आणि आप्पाला टिफिन आप्पा पोळी बनवून देते, भाजी बनवून देते आणि आप्पा जवळ झोपती पण आणि आप्पा ती
खेळते पण.
खेळती पण आणि अभ्यास पण घेती.
हां, म्हणून कसं बोललं पाहिजे आईशी?
आणि वाचना पण घेती.
हो, आईशी कसं बोललं पाहिजे मग?
ताण व्यवस्थित.
प्रेमाने बोला, जे काही असेल ते. म्हणजे दुसऱ्याला करण्याचा हुरूप येतो.
आणि अजून व्यवस्थित बोलत पण गाण गाण नाही बोलत.
हो, घाण घाण नाही बोलायचं, कारण दुसऱ्यांना पण मन असतं ना. बोलण्याची एक पद्धत ठेवा. त्याच्यामुळे काय
आणि अजून बाहेर पण कोणाला पोटवरती हे कोणासोबत आणि अजून जर कोणाकडे डोक आला तर पडत नाही.
Okay, okay, okay. आता मी कंटिन्यू करते.
आणि
आता 2 मिनिट, आता 2 मिनिट मी मला बोलू दे.
आणि अजून आणि अजून जर आपण नाही पडलो तर तो आप्पा मागे नाही लागतो, जर आपण पडलो तर तो माझ्या मागे लागतो.
हं. ओके. आता मी बोलू? माझी गोष्ट कंटिन्यू करते हां. मग काय होतं, की बघा मी तर विसरून गेले. चांगलं बोललं की समोरच्या माणसाला पण हुरूप येतो करण्याचा. आपण म्हणतो की कोणाच्या बोलण्याने आपल्याला काही फरक पडत नाही. नाही, पण फरक पडतो. आपण या समाजात राहतो की नाही? आपल्याला जर कोणी वाईट बोललं तर आपलं मन पण थोडंसं नाराज होतं. मग आपण ज्यावेळेस दुसऱ्यांना बोलतो, कोणतीही गोष्ट सांगतो, तर ती अशी सांगा की समोरच्या माणसाला छान वाटलं पाहिजे. घाण-घाण नाही वाटलं पाहिजे. हो ना अवधूत?
हां, पण आप्पा आई ते नीट बोललं पाहिजे, नीट वागलं पाहिजे.
ओके. हो ना? हं.
आणि नीट टाकलं पाहिजे.
Okay, okay. ठीक आहे, ठीक आहे.